भाग्यश्रीचा वाढदिवस खास बनला. हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाकडून गाडी गिफ्ट, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. तुळजापूरजवळील हॉटेल भाग्यश्री हे प्रसिद्ध ठिकाण असून त्याचे मालक सध्या सोशल मीडियावर चर्चेत आले आहेत. कारण आहे त्यांचं खास गिफ्टचं. त्यांनी आपल्या पत्नी भाग्यश्री यांना वाढदिवसानिमित्त नवी कोरी टोयोटा फॉर्च्युनर गाडी भेट दिली आहे. या खास क्षणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून गाडीच्या डिलिव्हरी दरम्यानचा आनंद, गाडीची सजावट आणि भाग्यश्री यांचा भावनिक क्षण नेटिझन्सना भावला आहे. या व्हिडिओवर जी होती मनात तीच आणली घरात असा कॅप्शन देण्यात आला असून अनेकांनी यावर प्रतिक्रियांचा वर्षाव केला आहे. फॉर्च्युनर ही लक्झरी SUV असून तिची किंमत सुमारे रुपये 45 लाखांच्या घरात आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात दिलेले हे गिफ्ट पत्नी प्रेम आणि यशाच्या कहाणीचं प्रतीक ठरत आहे. नेटिझन्सकडून या कुटुंबावर कौतुकाचा वर्षाव होत असून खरं प्रेम असं असावं, भाग्यश्री खरंच भाग्यवान, कष्टाचं फळ आणि प्रेमाचं प्रतीक अशी प्रतिक्रिया पाहायला मिळत आहे. या कष्टाळू जोडप्याची यशोगाथा आणि त्यांच्या आयुष्यातील खास क्षण सध्या अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.